इकडे आमच्या मम्मी हातात टाळ नाही पण वाजवत आहे. <laughs> मम्मी, ही नऊवारीसाठी, ही रेग्युलर साठी, ही पण नऊवारी आणि ही नाईट ड्रेस साठी. ये कौन है इधर? अरे बापरे, काय घेतलं? फोटो काढायचा. हा?
घर दिले तिथं जागा आहे.
पण तुम्ही मॅचिंग का असं?
असं योगायोग.
हा.
आतून पेय लागतं त्याला काय?
काय कासार बनला पंच लगेच भरेल. पोचका पोचका. हा व्हिडिओ पाहण्याच्या आधी तुम्ही ह्याच्या आधीचा व्हिडिओ पाहिलात की नाही? नसेल बघितला तर प्लीज चॅनलवर जा आणि आधी तो व्हिडिओ बघून घ्या, कारण की ट्रिपची सुरुवात तिकडेच झाले. इथून आम्ही कुठे चाललोय तर हॅलो हाय, आणि जसं मी बोललेली आम्ही आलो आता शिर्डीमध्ये. आमचं सकाळीच काय ग, आमचं सकाळीच दर्शन झालं आणि आता असे शॉपिंग करायला म्हणून बाहेर फिरतोय. इथे पण थोडा थोडा पाऊस आहे पण तेवढा नाही. पण काल रात्री समृद्धीला म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच आपलं जुनं औरंगाबाद, तिकडे तर भयानक पाऊस होता, पण शिर्डीला त्या मानाने नव्हता. सकाळी सुंदर असं दर्शन झालं, पण आम्ही पेड पास घेतलेला कारण की थोडी घाई पण होती. नाश्ता केला आणि आता फिरतोय. मी माझा आणि आधीचा सेम ड्रेस आहे, सेम कुर्ता सॉरी. इकडे आमच्या मम्मी हातात टाळ नाही पण वाजवत आहेत. आणि इकडे माई, आणि माईने पण हा ड्रेस ग्राहक मधून घेतलेला, ग्राहक पेठ मधून, आणि तो हा ड्रेस आहे पण सुंदर आहे. त्या दिवशी माझी हॅपनस्टान्स तुटली, सो मी ही सुंदर अशी टेम्पररी चप्पल घेतलेली आहे बाटाची. आणि आता मी इथे पण चप्पलच बघतोय.
आता पावसाळ्यात ना अशी बुरशीसारखी आहे.
बघ, ही कोणती का प्लाझो वाली, ही ट्रेन मध्ये, हा जीन्स, ही नऊवारीसाठी, ही रेग्युलर साठी, ही पण नऊवारी आणि ही नाईट ड्रेस साठी, वेगवेगळ्या पॅटर्न साठी आहेत. मी असा विचार करते एकदम टिपिकल. हे बघ, मम्मीने ह्यांना नाव दिलेलं आहे. काय नाही ते काय नाही ऐकत, काय नाही. आज एकदम फुल मॅचिंग घातलंय दोघांनी पण. तेच ना,
आम्ही तिथे ठरवून नाही, पण आपण कसं काय बरोबर
कसं काय मॅचिंग होतं त्यांचं. नाही घेतली, घरी आपल्या आहे.
सिंगापूरला घेऊन
शनी शिंगणापूर, शिंगणापूर. ये कौन है इधर? वा, चालवायला लावलंय.
तिकडे दुकानात पहिलेच वळले, तिथं चुकून लक्ष गेलं, तिने हात जोरात खेळून आला. रात्री बोललेलो ना
हा मग तुला लावलाय.
तुझ्या आई बरोबर आई बरोबर हे कर तर तुला सगळं मिळेल.
बाबू, दुपारचा कॉन्सर्ट आम्हाला हे
अरे हा?
बघा छोटे,
हा.
हे बघा, हे बघा.
ऋतूने गाडी चालव. हा, हे हा ऍक्च्युअल कलर आहे, म्हणजे अशी चप्पल बनते.
तो पण तुम्ही यूज करू शकता.
असा पण यूज करू शकतो आणि त्याला मग नंतर ते कलर करतात, त्याच्यानंतर ती अशी होते.
अशी होते.
येस. आपण कोणती बघितलेली तिथे?
अशी होते.
हा, अशी हीच ना. मग नंबर काय बघू?
राजा.
माझी साईज.
बरोबर ना? इधर आओ. काय? अरे बापरे, काय घेतलं?
ए, माझा पण काढ.
फोटो काढा सगळ्यांचा, समोरून काढ.
ए, माझा काढ माझा. चला,
पोज देल. ओ, दिसतो लगेच.
चला, आता छोट्यांपासून बाई पण फोटो काढणार आमचे. चला.
बाई उलटा आहे ते पुढे ना, बाई उलटा फोटो काढतात. माहिती नाही. माईला सांग, माईला. हस.
तोडू नको.
कलर करायचे असेल तर करून. 500 नंबरवर का साधी?
दिसते छान आहे.
हा, पण ते इथे लागतं ऍक्च्युअली, हे छोटं आहे डिस्टन्स, हे पण लागतं पाय ठेवायला आणि ते लगेच सुकेल.
हा, कुरिअर पण होतं आपल्याकडे.
कुरिअर पण करता तुम्ही? काय चार्जेस?
कुरिअर चार्ज तुम्हाला द्यावा लागेल.
अच्छा.
आणि ऑनलाईन?
ऑनलाईन नाही सर.
आणि कुठे बनवतात?
याचा प्रॉब्लेम आहे, तुमची तर 7 नंबर आहे, तुम्हाला 8 घ्यावा लागेल. ऑनलाईन मध्ये ते साईजचं कळत नाही कोणती घ्यायला.
आणि बनवतात कुठे?
गोडाऊन इथं जवळ.
तुम्हीच इथेच आहे गोडाऊन? ओके.
मुंबईला पण आहे, मुंबईला पण होतं, आता बंद केलं. कुर्ल्याला.
कुर्ल्याला?
मी वसई प्रॉपर, बिलालपाडा.
वसई. मग आता इकडेच राहतास?
पहिल्यापासून.
शिर्डी गाव इकडे म्हणजे शिर्डी.
पप्पाच इथं आले, मग त्याच्यामुळे इथं शिफ्ट झालो.
अच्छा. हा, कुठला का सांगितलं? बिलाल.
आता ही तुम्ही भाड्याने घेतली की स्वतः?
नाही नाही, भाड्याने.
भाड्याने घेतली ना?
स्वतःच तिकडं घर बी आहे, तिकडं जागा आहे शेती.
शेतीच्या पावसाळ्यात चालेल का?
पेरू.
पेरू लागेल.
सुकल्यावर शायनिंग करून
पेरू. पण तुम्ही मॅचिंग का असं?
असं योगायोग.
हे योगा योग लगे.
योगा आहे कला.
हे आतून पेय लागतं त्याला काय?
हा. काय लागतं?
हा, आतून
अंतःप्रेरणा लागतात त्याला.
अरे बापरे. हो हो.
अंतःप्रेरणा.
बांगडे डिश.
हा, ह्याच्यात नाही का?
काय करू, कोणती घेऊ?
मोठीवाली.
काय मोठी वाली? कासार बनला कलाय हो, काढा.
माझ्या तर कधी काढत नाही.
हळू जा.
हे फोटो काढायला लावलाय ना.
अरे वा.
हा.
मोठी झाल्यावर तू रुदू आहे का? नाही ना, बोलते ना.
नाही नाही, छवी नाही.
न्यू चाप पप्पांच्या लगेच भरे.
आपल्या लगेच.
हॅलो, आणि आम्ही शिर्डीवरून निघालोय आणि आता समृद्धीवर आहोत. इगतपुरीच्या इथून बाहेर निघणार आणि मग जेवू वगैरे आणि मग पुढचा रस्ता. कालच आम्ही शिर्डीला आलो, कारण की मग हे पूर्ण 10 तासाची जी जर्नी होती ती थोडी कमी झाली, हाफ हाफ झाली. 5 तास काल आणि आज थोडंसं. सो असं छोटासा ब्रेक.
पाणी दे का?
हे घे. काय प्यायचं पाणी आहे. आता परत पावसाने भार केलाय.
चल हळूहळू जाऊ.
काय झालं, मागची नाही आल्यात अजून?
चुकले का काय? चुकले का काय?
सकाळचा मस्त नाश्ता झाला, शॉपिंग झाली आणि त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. समृद्धी महामार्ग म्हणजे अगदी आरामातच तसं बघायला गेलं तर, पण त्यानंतर जो रस्ता सुरू होतो ना, ह्यावेळेस आम्ही आमने म्हणजे भिवंडीवरून न जाता तानसावरून जायचं ठरवलं आणि आम्ही तिकडून गेलो. चांगला व्यवस्थित रस्ता होता त्या मानाने.
सरकली
फोटो मध्ये बरेचसे ब्रेक झाले. आता जसं मी बोलली फॅमिली आहे त्यामुळे ब्रेक तर होणारच.
हे बघ, बरोबर कसं आलं.
ए छोटा बच्चा दे दे.
खाना नहीं खाया, खाना नहीं खाया, खाना नहीं खाया तू तो.
समृद्धीला एकदा लागलं की जेवणाची काही एक सोय तिथे नाहीये, त्यामुळे असंच लटर फटर खात आम्ही आमची भूक भागवत होतो.
त्याला नाही नाही, काय बोलतात?
नाही, बोचका बोचकाला. येस, भोगदा टनल टनल. ए धबधबा गेला बघितलं. हॅलो, आणि काल संध्याकाळी आम्हाला यायला 7 वाजले ऑलमोस्ट. आलो, मस्त जेवलो आणि सगळे गुल, सगळे एवढे थकलेले कारण की दिवसभर प्रवास झालेला. मध्ये बरेचसे आम्ही तसे ब्रेक घेतले चहाचे वगैरे, वडापाव खाला आणि पाऊस पण भरपूर होता, पण सगळे पोचलो व्यवस्थित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, tata, bye आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि धूम पाऊस सुरू झालेला आहे. <laughs> फोटो.